नमस्कार.
नमस्कार.
मंडळी, आषाढी असो की कार्तिकी, महाशिवरात्री असो की विनायकी, कोणत्याही उपासाला चालतील अशा 3 एकदम वेगळ्या भन्नाट रेसिपीज घेऊन आम्ही आलो आहोत. पाककर्त्या आहेत अर्थातच माझ्या सासूबाई सौ मीरा दातार. कालच महाशिवरात्रीच्या दिवशी त्यांनी बोलता बोलता इतर पदार्थांबरोबरच एकदम मस्त असे हे 3 पदार्थ सुद्धा केले. रेसिपीची हॅट्रिक आहे, त्यामुळे व्हिडिओ थोडा मोठा असला तरी निवांतपणे शेवटपर्यंत पहा आणि आमचं चॅनेल vmis khadyayatra subscribe करून बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा ही विनंती. आज आपल्याकडे काय बनतंय स्पेशल ते सगळ्यांना जाणून घ्यायची उत्सुकता आहे.
बरं, मग मी सांगते आता. आज आपल्याकडे स्पेशल म्हणजे रताळ्याच्या किसाचा gheevar. म्हणजे ॲक्च्युअल gheevar असा होत नाही, पण त्या पठडीत बसणारा हा एक वेगळा प्रकार आहे, तो आज मी तुम्हाला दाखवणार आहे. अर्थातच तो तुम्हाला आवडेल अशी माझी अपेक्षा आहे.
साहित्य सांगा बरं जरा.
हां, आता त्यासाठी हा रताळ्याचा किस घेतला आहे, पण रताळी स्वच्छ धुवून 2-3 पाण्यातनं काढून रताळी किसलेला किससुद्धा पाण्यात टाकून तो निथळून घेतलेला आहे. हा अंदाजे घेतला आहे, जेवढ्या प्रमाणात आपल्याला करायचं असेल तेवढ्या प्रमाणातच हे मी घेतलं आहे. दुसरं म्हणजे ह्याला हे साजूक तूप आहे, पण मी हे गाईचं तूप वापरलं आहे. नंतर एका बाजूने झाल्यानंतर वरनं थोडी पिठी साखर घालायची, ती सुद्धा थोडी. त्याचं कारण आहे रताळी मुळात जरा गोडसर असतात, त्यामुळे वरनं जी साखर घालतो ती थोडीशी प्रमाणातच घालायला लागते.
हा, नाही तर मग कसं ते अगदीच फार गोड होईल.
आता आपण करायला सुरुवात करूया. थोडा आधी तवा तापत टाकलेलाच आहे, तर आता मी ह्याच्यावर तुम्हाला दाखवते कसं करायचं ते. प्रथम मी तूप घालते थोडं आणि गॅस बंदच ठेवलेला आहे. हा असा थोडा थोडा पसरून घालायचा असा.
वाव, मस्त चुरचुरीत आवाज येतोय नी.
आता पुन्हा थोडंसं मी तूप सोडते कडेने.
वा, आता काय करायचंय पुढे?
आता थोडासा खालनं तांबूस झाला की आपण उलटून घ्यायचा आहे. 1-2 मिनटं झाकण ठेवायचं, अगदी 1 मिनिट ते 2 मिनिटं, जास्ती नाही.
अच्छा, असा मस्त कुरकुरीत झाला पाहिजे तो ना. तर हा पदार्थ तुम्हाला कसा काय सुचला, म्हणजे केलात काय कधी तुम्ही असा हा?
हां, मी हा यांच्या मित्राकडे आम्ही दोघं गेलो होतो तेव्हा त्यांनी हा प्रकार केला होता, तो मी बघितला होता, म्हणून मी घरी एकदा करून बघितला आणि म्हणून मी आज तुम्हाला हा दाखवण्याचा प्रयत्न करते.
वा, क्या बात है, क्या बात है.
आता आपण हे झाकण काढतोय.
वाव, ओ हो हो, आहा हा हा, क्या बात है, मस्त एकदम छान तो असा निघालाय नाही, अजिबात तुटला नाही कुठेही.
नाही, आता मी पुन्हा थोडं तूप सोडणार आहे, म्हणजे खालच्या बाजूने पण तो थोडा तांबूस होईल. आता थोडी साखर घालते त्याच्यावर, म्हणजे ती पण आतपर्यंत जाईल ना, अशी गुळचट लागेल म्हणजे चांगलं.
हा, हाताने घातली तरी चालते ना.
आता मी अशी सगळी पसरवते याच्यावर, म्हणजे ती गरम असतानाच आतपर्यंत विरघळेल ना, म्हणजे असं.
स्वयंपाक करताना आपल्याला हात वापरावेच लागतात.
आणि हाताची चव वेगळीच असते काही नाही का.
हो ना, म्हणून तर म्हणतात सुगरणीच्या हातची चव, म्हणजे त्याच मापाने पदार्थ जरी केला तरी प्रत्येकाचा तो वेगवेगळा होतो पदार्थ.
वेलची पावडर थोडीशी अशी स्वादापुरतीच घालायची.
बरं. हा हा हा, दिसतंय किती छान हे, मस्त अगदी.
आता हा आपण पुन्हा थोडासा उलटून बघूया.
आपण त्यात साखर घातली आहे तर ते साखर पण छान अशी कॅरमलाइज होईल, त्यामुळे त्याचा रंग एकदम छान येईल, भारी.
हो, तर आता दोन्हीकडनं ब्राऊन करायचं आहे आपल्याला, त्यामुळे थोडा मोठा केलाय.
येस.
आता हा पुन्हा मी असा उलटते. हा असा आता वरनं एका बाजूने झालेला आहे ब्राऊन.
हा हा हा, मस्त. मंडळी तुम्ही बघू शकता इतका मस्त असा, आता कधी खाते असं झालंय मला. आता हा मला वाटतं झाला असेल नाही? थांबा.
हो, आता हा आपला झालाय. या प्लेटमध्ये काढून घेऊया.
वाव, अतिशय सुंदर दिसतोय हा, खमंग वास येतोय. आता इथे परत एक आम्ही करणार आहोत, तीच प्रोसेस करायची याला. सुपिरियर झालाय, सुपिरियर. हा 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 हा. नाही, नेहमी आपण रताळ्याचा किस खातो, त्याला एक छान पर्याय आहे त्याला हा.
हा जरा वेगळा प्रकार होईल.
आपल्याकडे एकादशी आणि दुप्पट खाशी अशी म्हण आहे.
हो,
म्हणजे ती म्हण का पडली आहे की उपास असला तर आपण उलट जास्तच पदार्थ करतो, आणि आज जरी महाशिवरात्र असली तरी म्हण म्हणून ते वापरू शकतो.
हा आपल्याला खायला व्हरायटी मिळते ना, म्हणून वेगवेगळे प्रकार थोडे थोडे केले की सगळ्यांनाच बदल होतो खाण्यामध्ये, म्हणून.
हो ना.
आणि करायची आवड असली की आपोआप होऊ शकतं.
फारसा खटाटोप म्हणजे अतिशय जास्त नाहीये.
नाही, साहित्य काही जास्ती नाही आहे, पण कसं जरा पेशन्स ठेवून हा करायला पाहिजे, जरा नाजूक काम आहे.
हो ना.
आता हा मी असा काढून घेते.
आ हा हा हा. आता हा मस्त gheevar तर झालाय, तो कशाशी खायचा?
असा हा आपण नुसता सुद्धा खाऊ शकतो, कारण काय गोड आहे तो तसा, पण ज्यांना अगदी मध्ये काहीतरी थोडंसं चमचमीत खायला हवं असेल तर लिंबाचं गोड लोणचं, अदरवाईज नारळाची चटणी पण घेऊ शकता.
अच्छा, वा, मस्त, एकदम छान. आणि तुम्ही पहा की gheevar का आम्ही म्हणतोय की तो किस असा एकमेकांना चिकटलाय, पण जाळीदार सुद्धा दिसतोय तो.
हा बघा किती छान झालाय, जाळी दिसते आपल्याला अशी आणि कुरकुरीत वाटतो तसा असं.
हो, दिसते ना, जाळी दिसतेय. आणि असा छान म्हणजे एकसंध झालाय तो, मस्त खमंग जाळीदार रताळ्याचे घावन म्हणा नाही तर gheevar म्हणा, काहीही म्हणा, पण खायला अप्रतिम, एक नंबर. आपले आता छानपैकी gheevar तर झालेत, आता याच्या पुढे काय नेक्स्ट, what next?
इतका भोपळा सुंदर आहे केशरी रंगाचा, त्यामुळे मला असं वाटतं की आपण त्याची थोडी kheer करावी, म्हणून मी आता kheer करते लाल भोपळ्याची.
वाव, साहित्य सांगताय ना?
हो, 1 कप लाल भोपळ्याचा किस घेतलाय. बरं, भोपळा आता तुपावर परतायचा की तो थोडा कमी होतो, म्हणून त्याच्या निम्म्याने मी साखर घेतली. 1 चमचा साजूक तूप घेतलाय आणि वेलची पावडर. आता ह्याच्यात आपण बदाम, काजू, पिस्ते ते ऐच्छिक आहे, ते आपण घालू शकतो.
मस्त.
म्हणजे इथे गॅस लावलेला आहे, तूप घालते. तो किस परतण्यासाठी 1 चमचा साजूक भरून तूप घातलाय आणि हा आता किस त्याच्यावर टाकते आणि हा आता आपण चांगला परतून शिजवून घ्यायचा आहे. आता हे तुपावर जरा परतायचं आहे आपल्याला, तसा तो लवकर शिजतो. थोडा 1 मिनिटभर झाकण ठेवते त्याच्यावर.
आता काय करायचं पुढे?
आता हा भोपळा आपला शिजला की त्याच्यात थोडंसं मी दूध घालीन, मग तो दुधात थोडा शिजवून घेणार आहे. मग त्याच्यानंतर मग आपली जी साखर ठेवली आहे ती घालणार. साखर विरघळली आणि मग दुसरं दूध आणखीन घालून ते चांगले उकळी आणणार त्याला, आणि थंड झालं की वेलची पावडर घालणार.
अच्छा, चला आता बघूया कितपत झालाय. ओ वाव, आहा हा हा, मस्त.
हा बघा आता जवळजवळ शिजल्यासारखाच झालेला आहे, कारण अगदी कोवळा होता भोपळा, त्यामुळे तसा वेळ लागत नाही. मी हे आता अर्धा कपच दूध घालते आणि गॅस मंद ठेवलेला आहे.
अप्रतिम. म्हणजे मला काय वाटतं माहितीये का, इतर खिरींमध्ये समजा तुमच्याकडे केशर वेलची सिरप नसेल तर तुम्ही असा थोडासा भोपळ्याचे पुरे घालू शकता.
<laughs> हो, दिसायला पण छान दिसतो.
काय सुंदर दिसतोय खरंच.
आता हा आपला भोपळा चांगला शिजलेला आहे, तर ह्याच्यात मी साखर घालते.
म्हणजे आपल्याला घट्ट हवी, पातळ हवी?
हां, म्हणजे कशा बरोबर खायची आहे का नुसती वाटीत घेऊन खायची आहे. नुसती वाटीत घेऊन खायची असेल तर थोडी दाट असली तरी चालते, पण कशा बरोबर खायची असेल तर ती थोडी पातळ लागते, म्हणजे अंगाबरोबर, म्हणजे किस आणि दूध असं वेगळं नको दिसायला.
ओके. हां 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 हां. नाही. आणि मला काय म्हणायचं, ही गरम गरम चांगली लागते का मग थंड करूनही खाऊ शकतो आपण?
नाही, थंड तशी गरम kheer गरम खाण्याची काही असं हे नाही आहे.
नाहीये ना? नाही.
कोमट म्हणा किंवा एखाद्याला गार आवडते, फ्रीजमधली पण खाऊ शकता असं.
फ्रीजमध्ये एकदम थंडगार, चिल्ड.
हां, ते पण छान लागते तशी. ते प्रत्येकाच्या आवडीचं हा भाग आहे हा तसा.
ओके. आवडीनुसार आहे. हा.
आता याच्यात मी दूध घालते, म्हणजे थोडंसं दूध आटाला पण हवं आपलं. सर्व दूध मिळून हा एक मोठा मगभर दूध घातलेला आहे.
ओके.
हां, आणि गॅस मोठा ठेवलाय. हे दूध आता थोडं आटूस करायचं आहे आपल्याला, म्हणजे दाट होण्यासाठी.
बर.
हां
इथे मला एक वेगळा जरा पदार्थ दिसतोय.
हो, हे आता ना मी काजू आणि बदामाची पावडर घेतली. त्याचं कारण आहे, मगाशी मी बोलले kheer शाही होण्यासाठी काजू बदाम पिस्ते तुम्ही घालू शकता, पण जी वयस्कर मंडळी आहेत त्यांना ते चावत नाही, त्यासाठी मी ही पावडर केली आहे आणि ती आता मी शेवट घालणार आहे.
बर. हा. हम्म.
kheer झाली आपली की काढली की मग मी ती घालणार आहे.
या खिरीवर तर माझं अगदी प्रेमच जडलंय.
हो, kheer आपली झालेली आहे. गॅस बंद करते तोवर ती कोमट होईल. kheer आपली इकडे थंड होईस तोवर मी इथे एक दुसरा प्रकार दाखवते, शिंगाड्याच्या पिठाची बोंड. आता बोंड मी का म्हणते, ह्याच्यात आपण कुठल्याही प्रकारचा काप बुडवून तळणार नाही आहोत, म्हणजे बटाटा, केळं असे पदार्थ हां डायरेक्ट तळायचे, त्यामुळे ती बोंड आहेत.
बर. डायरेक्ट तळायचंय. बोंड.
बोंड शब्द कदाचित कोणाला ऑड वाटेल, पण ह्याला हाच शब्द वापरला जातो कारण आपण पारंपरिक आहे.
हो, पारंपरिक.
त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे मेन शिंगाडा पीठ. आता जसे आपल्याला भजी करायची, बोंड करायची असतील त्या प्रमाणात ते आहे. मी इथे एक पाऊण बाऊल घेतलाय. दाण्याचं कूट, चवीनुसार तिखट, लाल वापरायचं आहे, ह्याच्यात मिरची वापरत नाहीत.
हम्म. ओके.
हां, चवीनुसार मीठ, थोडं पाणी आणि ताक.
बर. हम्म. अच्छा.
ताकाने थोडी चव वेगळी येते म्हणून ताक घेतलाय. पूर्ण ताक घ्यायला पाहिजे असं काही नाही, ताक आणि थोडं पाणी घेऊन पण चालतं.
बरं बरं. अच्छा. पण समजा पूर्ण ताक घेतलं तरी चालेल ना?
हो चालू शकेल, पण असं ताक पाणी एकत्र आम्ही करत आलो आत्तापर्यंत, असं म्हणून मी तसं सांगितलं.
हम्म. करायची. बरं बरं. ओके.
आणि आता ही बोंड आपल्याला तळायची आहेत, त्यासाठी मी उपासाला चालणारं शेंगदाणा तेल वापरलंय, म्हणजे तेल घेतलंय हे इथे असं.
म्हणजे हे काही अगदी तुपातच तळलं पाहिजे असं काही नाही कंपल्शन.
नाही.
आता काय करायचं पुढे? साहित्य तर बघितलंय आपण.
हां, सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला.
ओके.
प्रथम आता मी हे पीठ घालते, शिंगाडा पीठ घातलंय. दाण्याचं कूट सुद्धा अंदाजाने, त्याचं काही प्रमाण असं नाहीये. तर इथे मी हा जो चमचा आहे ते 4 चमचे घालते.
अरे वा, तुम्ही अंदाजाने काढलं होतं ते एकदम परफेक्ट झालंय.
हो, ते बरोबर झालं. ही बोंड आपण नुसती खाऊ शकतो, त्यामुळे फार तिखट नाही करू,
हा.
नुसती खायला लागतात आणि गरम असताना तर फारच छान लागतात, कुरकुरीत अगदी.
हो.
म्हणून मी थोडं तिखटाचं प्रमाण कमी घातलंय, हा 1 चमचाच घातलाय.
ओके.
त्यानुसार चवीनुसार हे आपलं मीठ आहे.
तुम्हाला मी असं हातानेच घालताना बघितलंय, म्हणजे चमच्यापेक्षा तुम्हाला
हो, नाही, मला ती सवय झाली, हाताचा अंदाजच माझा बरोबर होतो.
परफेक्ट असतो. हो.
आता हे असं आपण चमच्याने सगळं मिक्स करून घेऊया आणि हे थोडं फुगत जातं, त्यामुळे पाणी आणि ताक घालताना थोडं थोडं घालत यायचं. मी आता थोडं सुरुवातीला पाणी घातलंय, आता पुन्हा ताक घालते.
अच्छा.
साधारण आपण भज्यांना पिठाला जसं कालवतो त्या हिशोबातच हे कालवायचं आहे,
बर.
कारण हे फुगत जातं. आता पुन्हा थोडं मी पाणी घालते आणि ताक पण घालते. आणि आता आपण जेव्हा तेल तापत टाकू तेव्हा जर आपल्याला असं वाटलं की फार घट्ट वाटतंय का, तर पुन्हा आपण थोडं ताक घालू शकतो. असं
पण मग हे जर थोडं पातळ झालं तर भजी पसरतील ना त्याची?
पसरतील म्हणूनच ते थोडं थोड्या थोड्या प्रमाणात ताक आणि पाणी याचं प्रमाण काही आपण सांगू शकत नाही असं.
बरोबर आहे.
हे आता असं आपलं भज्यांच्या पिठासारखं झालंय, पसरतात पण ते कुरकुरीत छान होतात. असं सरसरीत झालेलं आहे आपलं, तर आपलं तेल तापेपर्यंत थोडंसं ते घट्ट होईलच असं.
चालेल, मग आता तोवर तेल तापत टाकूया आणि तोवर आपल्या या खिरीचं स्टेटस बघूया.
हो, तोवर kheer आपली झालेली आहे. आता मी बदामाची पावडर 2 चमचे घालते आणि ही वेलची पावडर घालते.
मग ते आता आपण थोडंसं ह्याच्यात दूध घालूया.
हा, आता आपण थोडंसं दूध घालूया.
वाव, हा हा हा, मस्त अशी kheer आता तयार आहे.
आता आपलं हे तयार झालंय सर पीठ आणि इकडे तेल तापलंय, आता मी घालते. आणि गॅस बारीक केलाय. एका वेळेला जास्ती का टाकायची नाही, कारण ती एकमेकाला चिकटतील मग, म्हणून 4-5 4-5 काढली तरी चालतील.
थोडा वेळ थांबून मग ते उलट पालट करायचं ना.
हा, ते तर सुटतातच खालनं, अशी सुटली की ती उलटायची आपण असं, म्हणजे दोन्हीकडनं तांबूस व्हायला पाहिजे ते.
हा, ओके.
असं कढईला झाऱ्याने निथळून आपण आता ह्या टिश्यू पेपरवरती काढूया.
हा एकदम आयत्या वेळी खायचा तर पटकन होऊ शकतो नाही?
होऊ शकतो, आयत्या वेळेला करता येतात आणि बाकीचं साहित्य साधारणतः आपल्या घरात असतंच, त्यामुळे पटकन त्यांना गरम गरम पदार्थ करून देता येतो.
तेच ना.
आणि ह्याच्यासोबत दह्यात थोडं मीठ, दाण्याचं कूट, चटणीसारखं पण होऊ शकतं खायला असं.
मस्त. तुम्हाला कधी कंटाळा येत नाही का?
<laughs> मुळात थोडी मला आवड आहे.
तेच तर. आज तुम्ही नाश्ता केलाय की नाही?
आज माझा राहिला, आज मी फक्त कॉफी प्यायली.
म्हणजे आज तुम्ही खरं तर खरा उपवास करताय आणि आम्हाला मात्र तुम्ही मस्त अगदी चटपटीत असे पदार्थ खायला घालताय.
<laughs> आता अशा प्रकारे आपण ही सगळी बोंड करून घेऊया, म्हणजे सगळ्यांनाच मस्त खायला मिळतील.
येस. आणि तुम्ही पण आता खायची आहेत बरं का त्यातली.
हो, अर्थातच मी आता खाईनच.
समजा आपल्याला आत्ता एवढीच भजी हवी आहेत,
हा नाही, ही गरमच चांगली लागतात, त्यामुळे आपण थोडं कालवलेलं समजा उरलं तर फ्रीजमध्ये ठेवायचं. करायच्या आधी थोडं आधी बाहेर काढून ठेवलं की नॉर्मलला येईल. म्हणजे ते प्लेटमध्ये ही भजी काढते तुम्हाला खाण्यासाठी, आणि कशी झाली ते मला नक्की सांगा बरं का.
यातल्या सगळ्या रेसिपी तुम्ही करून पहा. तुम्हाला अजून काही वेगळ्या रेसिपी माझ्या सासूबाईंच्या बघायच्या असतील तर मला कमेंट करून नक्की नक्की सांगा आणि आम्ही त्या रेसिपी दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तीनही पदार्थांची इथे तयारी आपण दाखवली, ते पदार्थ करून दाखवले.
हो
एक मस्तपैकी हॅट्रिक झालेली आहे आपली.
हो. <laughs>
आणि ही हॅट्रिक तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा. आणि मंडळी, नेहमीप्रमाणेच व्हिडिओला लाईक शेअर करा आणि माझं चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा.
आणि बेल दाबायला विसरू नका.
येस, मी याला gheevar म्हणतोय, पण समजा तुम्हाला काही वेगळं नाव सुचत असेल तर तुम्ही ते आम्हाला सुचवू शकता.